सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
सांगलीत तरुणाचा निर्घृण खून, किरकोळ कारणावरून तीक्ष्ण हत्याराने करण्यात आले वार. टिंबर एरिया परिसरातील नवीन वसाहतमध्ये सायंकाळी झालेल्या किरकोळ वादातून मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून तरुणाच्या टोळक्याने खून केला. 30 वर्षीय अश्विन कुमार मल्हारी मुळके असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदर खुनाची घटना ही पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करत पसार झाले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुळके याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी उपचार सुरू असतानाच पहाटे त्याचा मृत्यू झाला. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. मिरज विभागाचे उपअधीक्षक प्राणील गिल्डा यांनी घटनास्थळाची पाहणी करत तातडीने तपासाच्या सूचना दिल्या. दरम्यान घटनास्थळी श्वान पथक, ठसेतज्ञ आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली होती. खुनाच्या घटनेनंतर हल्ला करणाऱ्या 5 रेकॉर्डवरील गुन्हेगारांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा कसून शोध घेत असल्याचे पोलिसांनी सांगितले.